खास दिवाळीनिमित्त कपडे खरेदीवर ऑफर्सचा धमाका पलूसच्या हर्षल कलेक्शनमध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's वेअरसह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिरासमोर, गुंडाताजी चौक, पलूस. अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा. आंध्रप्रदेशात शिवरायांचा पुतळा उभारण्याचा आप्पांचा चंग, आमदार डॉक्टर विश्वजीत कदम. परिस्थितीशी दोन हात करीत गाव सोडून गेलेल्या गणपतराव पुदाले यांनी आंध्रप्रदेशात सतरा दुकाने सुरू केली. तिथे मराठी भाषिक लोक पिढ्यानपिढ्या तेथे स्थायिक आहेत. त्यांच्यासाठी मराठी भवन आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचा चंग आप्पांनी बांधला आहे, असं वक्तव्य आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी पलूस येथे केलं. येथील सोनाई चॅरिटेबल ट्रस्टच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पारंपरिक व्यवसाय जोपासणारे बारा बलुतेदार आणि आजही पारंपरिक बैलजोडींच्या माध्यमातून शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा नुकताच उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर विश्वजीत कदम हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आई कुठे काय करते फेम लोकप्रिय मराठी अभिनेत्री मधुराणी गोखले प्रभुलकर उपस्थित होत्या. या कार्यक्रमाला खासदार विशाल पाटील, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, पलूस बँकेचे अध्यक्ष वैभवराव पुदाले, मानसिंग बँकेचे संस्थापक जे के जाधव तसेच पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पुदाले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत माजी गटनेते सुहास पुदाले यांनी केलं, तर ट्रस्टचे संस्थापक गणपतराव पुदाले यांनी प्रास्ताविकातून ट्रस्टच्या पंचवीस वर्षाच्या कार्याचा आढावा घेतला. याप्रसंगी भरत इनामदार, गणपतराव सावंत, शरद शिंदे, विशाल दळवी, विक्रम पाटील, संजय पवार यांच्यासह परिसरातील महिला, अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धीरज भिंगारदेवे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन जयंत कदम यांनी मानले आहे.
म्हणजे हे अत्यंत महत्वाचं आहे की त्यांनी तुमची आठवण आवर्जून काढली. आणि आता आपण एक नवा चंग बांधलेला आहे की आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यामध्ये जे मराठी आपले भाषिक लोक पिढ्यानपिढ्या तिथं स्थायिक आहेत त्यांच्यासाठी मराठी भवन आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करण्याचा चंग आप्पांनी बांधलेला आहे. आणि त्याच्यासाठी मला आज तुम्हा सगळ्यांना जाहीरपणे सांगायचं आहे की रेवंतांना मी शब्द दिलेला आहे की आप्पा आणि विश्वजित कदम तुमच्यासाठी मी मराठी माणसांसाठी एक भवन तेलंगणामध्ये आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी उभा करेल. आणि म्हणून हैदराबादला कधी गेलात आणि तुम्हाला चुकून येता जाताना कुठल्या तरी एअरपोर्टवर किंवा आणखी कुठेतरी गेला, तुम्हाला दिसलं महाराष्ट्र भवन, तर ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, आपल्या पलूसचं आणि गणपतराव पुदाले आप्पांचं काहीतरी योगदान असावं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज विशालरावनी अनेक गोष्टी सांगितल्या.